श्री. सचिन आत्माराम होळकर. नाशिक स्थित श्री. सचिन होळकर यांचे कार्यक्षेत्र म्हणजे कृषी, सामाजिक, आध्यात्मिक आणि साहित्य क्षेत्र. श्री. सचिन होळकर हे B S C horticulture gold medalist आहेत. त्यांची गेल्या वीस वर्षापासून महाराष्ट्रातील विविध नियतकालिकांमधून, मासिकांमधून, वृत्तपत्रातून शेती आणि संबंधित विषयांवरील सहाशेपेक्षा अधिक लेख तसेच आठ पुस्तके प्रसिद्ध झाले आहेत. आगामी काळात दोन पुस्तके प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. महाराष्ट्रातील तसेच राज्याबाहेरील हजारो शेतकरी त्यांना पत्राद्वारे, फोनद्वारे, प्रत्यक्ष भेटीतून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून निःशुल्क सल्ला देण्याचे ते काम अविरतपणे करत आहेत. हजारो शेतकऱ्यांशी नियमितपणे त्यांचा संपर्क असतो. आकाशवाणी नाशिक, आकाशवाणी औरंगाबाद, आकाशवाणी सांगली, radio Vasundhara Baramati, T V nine Marathi, Zee चोवीस तास, लल्लन टॉप चॅनल, आमची माती आमची माणसे यूट्यूब चॅनल तसेच गावकरी कृषी मंच, केंद्राई कृषी व ग्रामीण विकास संस्था इत्यादी अनेक माध्यमातून विविध ठिकाणी विविध वेळा शेतीविषयक मार्गदर्शनपर कार्यक्रम, भाषण तसेच मुलाखती त्यांच्या प्रसिद्ध झाल्या आहेत. शेतकऱ्यांच्या तसेच सामान्यांच्या मूलभूत समस्या, अडचणी या वरिष्ठांच्या भेटीतून, निवेदनातून, आंदोलनातून सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. मानसिक आरोग्य, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, अध्यात्म मार्गदर्शन, अनेक कौटुंबिक आणि सामाजिक समस्यांवर त्यांचे मार्गदर्शन सुरू असते. या आणि इतर कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाचा अत्यंत मानाचा शेतीमित्र पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासन राज्य वाङ्मय पुरस्कार, राज्यातील विविध नामांकित संस्थेचे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवरील पन्नास पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. शेतीव्यतिरिक्त अध्यात्म, संत साहित्य, आयुर्वेद, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, योगा, तत्वज्ञान, ज्योतिष इत्यादी अनेक विषयांवर त्यांचा गाढा अभ्यास तसेच लिखाण विविध माध्यमातून सुरू असते. आज सर्वच स्टार उत्कृष्ट कृषी साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.